रूम अगदीच भकास वाटत नव्हती. आधीच तर दामिनी रूममध्ये नव्हती तर त्याला रूममध्ये पाय पण ठेवू वाटत नव्हता. पण किती वेळ बाहेर थांबणार होता तो? कारण तो जोपर्यंत बाहेर होता तोपर्यंत कोणी ना कोणी घरातलं त्याला बघायला येतच होतं. त्याचनंतर मात्र आता इथे म्हणून नाईलाजाने तो रूमकडे येतो. दरवाजात उभा राहतो. तो मोठा श्वास घेतो आणि तसंच हात पाठीमागे करत तो रूमचा दरवाजा लोटून घेतो. त्याचं त्याचं लक्ष खिडकीकडे जातं. तसा तो खिडकीजवळ जाऊन उभा राहतो. क्षणात डोळ्यासमोर कालचं दामिनीचं रूप तरळून जातं. किती रडत होती ती काल. आठवून त्याच्या मनात कालवाकालव झाली होती. तिचा रडलेला चेहरा डोळ्यांसमोर हटतच नव्हता. न राहून तो तिथेच खिडकीच्या खाली भिंतीला टेकून बसतो. मान भिंतीला टेकवत तो त्याने डोळे बंद करून घेतो. तसं एक चुकार पाण्याचा थेंब त्याच्या डोळ्यातून निसटून कानामागे केसात विरून जातो. तिची कमी खूप जास्त खलत होती त्याच्या मनाला. जीव धीरच धरत नव्हता. जरी तो दाखवत नसला तरी आतून पूर्ण तुटून गेला होता. दामिनी, दामिनी एवढंच काय, ते नाव त्याच्या हृदयात साद घालत होतं. थोडा वेळ तिथेच त्या ठिकाणी बसून तो शेवटी उठतो. बेडकडे तर लक्षच लक्ष पण जात नाही त्याचं. तिथेच कपाटाच्या मागे ठेवलेली चटई घेऊन तो खिडकीच्या तिथे भिंतीला लागून अंथरतो आणि दामिनी अंगावर घेत असलेलं ब्लँकेट आणि तिचीच उशी घेऊन तो खाली झोपून जातो. त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी दामिनी आधी झोपायची. जेव्हा जेव्हा त्यांच्यात गैरसमज व्हायचे तेव्हा ती अशीच खाली झोपून जायची. आज अनिल स्वतःला एकटं समजत होता तर ती पण त्याच ठिकाणी झोपून तो पण त्याच ठिकाणी झोपून गेला. पण चटईवर पडल्यावर अवघ्या दहा मिनिटात त्याची अगदी गाढ झोप लागून गेली होती. तर त्याला दामिनीचं ब्लँकेट आणि तिची उशी जणू ती त्याच्या जवळच अगदी मिठीत आहे असंच वाटून त्याला जातं आणि तिचा तो सुगंध मनात साठवून घेत होता. त्याच डोळ्याने लागून जातो. लांब राहून पण किती जवळ होते ते दोघं.
शरीराने नाही तर मन मात्र एकमेकांकडं सोडून गेलं होतं आणि ही गोष्ट त्यांची ताकद बनणार होती वर्षभरासाठी. त्यांच्या स्वप्न स्वप्नपूर्तीसाठी आता दोघं पण फक्त एक पाऊल मागे होते. आता मागे वळून बघणं तर शक्यच नव्हतं, कारण आता दामिनी जी आहे ती लढणार होती आणि अनिल अनिल लांब राहून पण तिची ताकद, तिची ढाल बनून उभं राहणार होता. त्याचनंतर मात्र वचन जे दिलं होतं त्याने त्याच्या पाखराला की काही झालं तरी घरातलं वातावरण तो अजिबात खराब होऊ देणार नाही आणि त्याच्या कामाकडे दुर्लक्ष सुद्धा होणार नाही. सरपंच आहे तो, सरपंचाच काम पूर्ण करण्यात तो कधीच मागे पडणार नाही. त्याची सगळी कर्तव्य तो जोमाने पार पाडणार. जाता जाता दामिनीने तिचं काम केलं होतं आणि अनिलने त्याचं. आता बघायचं होतं की कोण कोणाचा विश्वास टिकवून ठेवतोय आणि कोणाच्या विश्वासाला तडा जातोय. अनिल रोजच्यासारखा त्याची कामे उरकून नेहमीच्या वेळेत घराबाहेर पडला होता, पण त्याला एवढं निवांत बाहेर जाताना बघून घरातले सगळेच त्याच्याकडे बघत राहतात. विश्वास बसत नव्हता की कालचा त्यांनी बघितलेला अनिल आता एवढा शांत आणि नॉर्मल कसा काय? हा विसरला आहे की काय याची बायको ट्रेनिंगला गेली आहे ते? आजी काहीसा विचार करत गोदावरी आणि काकीला बोलतात. हा ना, दामिनीचा विषय तर लांबच, साधं नाव सुद्धा घेतलं नाही त्याने आज. हा एवढा निवांत कसा काय? डोक्यावर तर परिणाम झाला नाही ना जास्त रडून रडून? रवी काका पण तो गेलेल्या दिशेने पण अजून बघत बोलतात. ते बाकी सगळे रागातच त्यांच्याकडे बघू लागतात. ए गप, तुम्ही काम करा आपली आपली. आले मोठे माझ्या नातवाला वेड्यात काढणारे, चाबकाने फोडून काढीन बघ. आजोबांना आवाज कानावर पडतात. रवी काका इकडे तिकडे बघत जीभ चावतात. त्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी यादव घराची सकाळ अगदीच शांत शांत झाली होती. आज आजोबांनीच देवपूजा केली होती. यात पण त्यांना आज दामिनीच्या आवाजाची आठवण झालीच होती. रोज तिच्या आवाजात एक तरी अभंग किंवा भजन त्यांना ऐकायला आवडायचं. तिला आठवून त्यांना चेहऱ्यावर हसू पसरतं. तेच हसू कायम ठेवत ते त्यांची पूजा उरकून घेतात. बाहेर हॉलमध्ये महिला मंडळ आज पण तोंड पाडून बसल्या होत्या. त्या सगळ्यांना असं गप्प बसलेलं बघून आजोबांच्या कपाळावर झरकन आठ्या पडतात. काय? कोणत्या गोष्टीचा दुपटा करत बसला आहात तुम्ही सगळे? काय खाण्यापिण्याचं बघायचं नाही का? का आज उपवास करायचा आहे सगळ्यांनी? भारदस्त आवाज कानावर पडताच गोदावरी काकी आणि ज्योती सरळ उठूनच उभ्या राहतात. आजी पण सकाळी सकाळी वाढलेला आवाज बघून समोर बघतच बसतात. बाजूच्या बेडवर झोपलेला राहुल पण त्या आवाजाने दचकून जो आहे तो जागा होतो. समोर बघतो तर आजोबा सगळ्या महिला मंडळींना धारेवर धरायला तयारच होते. नाही, ते आता जातच होतो बनवायला. ज्योती बोलून खाली मान घालून बसते, कारण आजोबा चांगलेच चिडलेले दिसत होते. अरे तुम्हा सगळ्यांना कोणत्या भागे भाषेत सांगायचं आहे आता आम्ही? कालच बोललो आम्ही तुम्हाला, निदान त्या पोराला त्रास होईल असं काही वागू नका. त्याच्या अशा नाजूक परिस्थितीत त्याची ताकद बनवायची ठेवून ही अशी उतरलेली तोंड घेऊन त्याच्यापुढे गेलात ना तर पोर अजून खचून जाईल. उठा आणि कामाला लागा आपापल्या. आणि तुम्ही मंडळी जर तरी देवाधर्माचं करा. दिवसभर हालचाल ठेवायची माणसाने. आजोबा साधी सगळ्यांना आणि नंतर फक्त आजीकडे बघत बोलतात. त्याचं त्यांचं ते रागीट बोलणं ऐकून गोदावरी काकी आणि ज्योती तर दुसऱ्या मिनिटाला किचनमध्ये गेल्या होत्या. पण आजी मात्र तिथेच खाली मान घालून सुईमध्ये धागा टाकण्याचं नाटक करू लागते. दुनिया दुनिया इकडची तिकडची तिकडे होईल, पण <coughs> या महाराणी कधी सुधारणार नाहीत. त्यांच्याकडे बघत आजोबा नकारार्थी मान हलवत बोलतात आणि समोरच्या टेबलवरचा पेपर उचलून बाहेर व्हरांड्यात बसायला निघून जातात. इकडे किचनमध्ये ज्योती आणि काकी नाश्ता बनवायला घेतात, तर गोदावरी चपातीचं पीठ मळायला घेतात. तसं बघायला गेलं तर आजोबा बरोबर बोलते बोलत आहेत आई. आता सध्या अनिल भाऊजींना आपल्या सगळ्यांची जास्त गरज आहे आणि आपणच जर असं तोंड पाडून बसलो तर ते पण नाराज होत राहतील. आपण आधीसारखं नॉर्मल वागू एकमेकांशी, मग बघा ते सुद्धा आता त्यांच्या मनात असलेलं दुःख विसरून जातील. ज्योती कढईतील कांदा तेलात भाजत बोलते. यावर काकी पण होकार दर्शवतात. त्याचनंतर हो बरोबर आहेस बोललीस तू, बरोबर बोललीस तू ज्योती. आपण ना अनिलला दामिनीची कमीच भासू द्यायची नाही, म्हणजे त्याला दामिनीची आठवण पण येणार नाही. काकी बोलत असतानाच की गोदावरी त्यांचं बोलणं मध मध्येच तोंडत तोडत त्या स्वतःच बोलू लागतात. आपण सगळे आहोत ग, अनिला सांभाळून घेऊ, पण माझी दामिनी तिकडे एकटीच आहे. कशी असेल, रडत रडत तर नसेल ना? काही खाल्ले तर असेल की नाही काय माहिती. आपण फोन तर करून करू शकत नाही ना ग रोज तिला. कशी तिची विचारपूस करायची? गोदावरी हातातलं काम बाजूला ठेवत दामिनीच्या काळजीत त्यांचा जे काही मनात आहे ते बोलून जातात. ते ऐकून इकडे ज्योती आणि काकी एकमेकांकडे बघत डोक्यालाच हात मारून घेतात. आई, तुम्ही हे विसरता आहात की दामिनी तुमची सून आहे आणि अनिल तुमचा मुलगा, तुमचा लाडका अनिल. दामिनी काय दामिनीची काळजी आहे तुम्हाला हे चांगलंच आहे, पण अनिल भाऊजीपेक्षा तिची काळजी जास्त आहे हे खरंच अनपेक्षित आहे आम्हाला. ज्योती तर हातच वर करते. अजून पण विश्वास बसत नव्हता तिला की गोदावरीला अनिलपेक्षा दामिनीची काळजी आहे ते. ज्योती बोलतच असते की शशिकांत जे किचनच्या दाराजवळून बाहेर हॉलमध्ये जात होते ते तिचं बोलणं ऐकून किचनमध्ये येतात. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.